नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हल्ली साडीवर मॅचिंग ब्लाऊज असायलाच पाहिजे असं काही नाही. कॉन्ट्रास्ट रंगाच्या साडी ब्लाऊजची सध्या खूपच क्रेज आहे. पण बऱ्याचदा अशा विरोधी रंगाच्या साडी ब्लाऊजची निवड करताना कोणत्या साडीवर कोणत्या रंगाचं ब्लाऊज घालावं हे लक्षात येत नाही. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले साडी ब्लाऊजचे कॉम्बिनेशन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी रॉयल लुक करायचा असेल तर लाल रंगाच्या साडीसोबत ग्रीन ब्लाऊज घालू शकता. लाल आणि हिरवं हे कॉम्बिनेशन ऑलवेज हिट असतं, त्यामुळे लाल रंगाची साडी नेसणार असाल त्यावर हिरवं ब्लाऊज नक्कीच घाला. तसेच उलट करा, हिरव्या रंगाची साडी असेल तर त्यावर लाल रंगाचं ब्लाऊज आणखीनच खुलून दिसेल. हिरव्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचं ब्लाऊज तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी लुक देतो. पण ते जर पोपटी किंवा फिकट रंगाची हिरवी किंवा बनारसी साडी असेल तर त्यावर मात्र गुलाबी रंगाचं ब्लाऊज फारच आकर्षक दिसेल. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर त्या साडीवरती लाल रंगाचा, गुलाबी रंगाचा, निळ्या रंगाचा किंवा काळ्या रंगाचा ब्लाऊज हा अनोखा आणि वेगळा लुक देतो. तसेच पिवळ्या रंगाच्या साडीसोबत हिरव्या किंवा ऑफ व्हाईट कलरचा ब्लाऊजही तुम्ही घालू शकता. गुलाबी साडीसोबत dull gold, white colour, cream कलरचा ब्लाऊज साडीवर स्लिम ट्रिमचा लुक देतो. तसेच गुलाबी साडीवर कोरल रंगाचा, पोपटी रंगाचा किंवा रॉयल ब्लू रंगाचा ब्लाऊज तुम्हाला रिफ्रेशिंग लुक देतो. तसेच स्काय ब्लू किंवा हिरव्या रंगाचा ब्लाऊज हे तुम्ही या साडीवर घालू शकता. जर तुमच्याकडे मोतिया रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी असेल तर त्या साडीवरती हिरव्या रंगाचा, गुलाबी रंगाचा, लाल रंगाचा आणि मरून रंगाचा ब्लाऊज छान दिसतो. याशिवाय पांढऱ्या किंवा ऑफ व्हाईट रंगाच्या साडीसोबत रॉयल निळा कलर किंवा हिरवा कलर, मरून कलर किंवा जांभळ्या कलरचा ब्लाऊजही खूपच खुलून दिसतो. तसेच ग्रे रंगाच्या साडीसोबत काळ्या रंगाचा, गुलाबी रंगाचा, ब्लू रंगाचा आणि लाल रंगाचा ब्लाऊज तुम्ही घालू शकता. केसरी रंगाच्या साडीसोबत शोभवंत लुकसाठी पांढऱ्या, जांभळ्या, हिरव्या आणि काळ्या रंगाचे ब्लाऊज घातल्यावर खूपच सुंदर दिसतील. गौरी गणपती किंवा नवरात्रीच्या सणामध्ये घालण्यासाठी कॉन्ट्रास्ट रंगाच्या साडी ब्लाऊजचं छान कलेक्शन तयार करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.